शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. तर बंधूंनो, तुम्ही पाहू शकतात इथे जे काही तुम्हाला जे झाडं दिसतात का अवेलेबल, ते सर्वच्या सर्व झाडं दोन हजार सोळाचे. तर दोन हजार सोळापासून तर आता दोन हजार चोवीस पंचवीस चालू झालेलं आहे. तर कंप्लीट आठ आठ वर्षाचे झाडे तुम्ही पाहू शकता. तर ह्या आठ वर्षामध्ये तर इकडं काय होतं माहिती आहे का, प्युअर काळीची जमीन आहे. काळीची जमीन असल्यामुळं पंचेचाळीस पन्नास फुटापर्यंत तिथं काळी निघते. इकडं फळबाग कोणचंच जमत नाही, आंबे जमत नाहीत, सीताफळं जमत नाहीत. आता हे नारळ तुम्ही पाहू शकता, तर नुसते नारळ हे आपण काय केले ते पोळ्याला आणल्याच्या नंतर पुरले होते. तर पुरल्याच्या नंतर आता पाहू शकता ह्याची क्वालिटी आठ वर्षानंतर आता एकदम एक ठीकठाक आहे. इथं हे तिन्हीचे तिन्ही बी झाडं, ते एक दोन तीन हे चांगले तर हे बघा इथं एक छोटं झाड आहे, इथं एक छोटं झाड आहे. आता त्याचे ते बी चांगले डेव्हलप व्हायले. तर आणि ह्याच्यामध्येच आंब्याचे झाड आहेत, आंब्याचे झाड आहेत आणि पुन्हा जांबाचे झाड आहेत. तर जांबाचे झाडं बी इतकुले इतकुले फाटे आहेत, बुडात झालेत जरा बरे, पण काय त्याला जांबं येत नाहीत काय नाही. जरी आले तर सरे म्हणजे की किडके होते, तर त्याच्यात आळ्या होत्या, तर नाही तर त्याला डास हाणतात. आणि हे झाड बघा तुम्ही आवळ्याचं केवढं झाड आहे, हे खूप मोठं झाड आहे, काही येत नाही त्याला, एक आवळा बी येत नाही, काय नाही. आता आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण बघा, आंब्या झाडावर आहे, गावरान झाड आंब्याचे. हे बघा हे गावरान झाड आहे आंब्याचं. आता ह्याला आठ वर्ष झाली, कितकुसं झाड आहे हे. आता दाटवा झाला म्हणावं तर दाटव्यापाशी काय नाही, ज्याला समजा वाढायचे ते वाढत आहे आपोआप, आणि ज्याला नाही वाढायचे ते तसंच बारीक राहते. आता हे बघा हे झाड, तर हे झाड फुटलं आहे बघा, ह्याला काय झालं आहे, तवर आला आहे, इथं आला आहे, त्या बघा त्या तिथं आला आहे, त्या नारळाने दिसाय नाही तिथं आला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जवळपास भरपूर झाड आहेत, पाच सहा झाड आहेत आणि सगळ्याला तवर आला आहे. मात्र तवर यायला दिवस किती लागले माहिती का, गावरान झाड आहे ते, ह्याला कंप्लीट. आता इथं एक झाड आहे बघा, ह्या झाडाला तर काहीच नाही, आठ वर्षे लागली तवर येण्यासाठी. आणि इथं जे झाडं जगलेत का, हे झाडं कोणचेत माहिती का, आपले ते एक जुना गावठी आंबा आहे, गावरान झाड आहे आंब्याचं, त्याला गावरान म्हणतात. आता हे झाड केवढं आहे बघा, ह्याला बी तवर नाही अजून आठ वर्षे होऊन. जे इथलं पूर्वीचं जुनं झाड आहे, आपल्या वडिलाच्या हात हातचं बारीक आंबे आहेत, पण गावरान झाड आहे, ते झाड इथं जगलेलं आहे ना, आपण त्याच्यात कोया लावलेल्या आहेत. त्याला कलम नाही केलेली, त्याला काय नाही काय नाही, कोणचं खत नाही, कोणचं फवारा नाही, कोणचं औषध नाही, काय नाही, असंच निसर्गाच्या भरोश्यावर. आता हे बघा, हे तुम्ही बघा हे किती झाड हे झाले, तवर आला ह्याला. मात्र एवढंच झाड व्हायला आठ वर्षे लागले आणि आठ वर्षामध्ये यंदा फुटलं आहे बघा. आता चोवीस पंचवीस साल सुरू कंप्लीट ह्याला आठ वर्षे होऊन गेले तर, आणि आठ वर्षानंतर तवर आलेला आहे. आता अजून काय त्याची फळधारणा झाली नाही बघा, आता भविष्यात बघू आपण, फळधारणा झाली तर मी तुम्हाला दाखवीन त्याला आंबे कसे येतात काय येतात. तर हे बघा हे हे इथे तवर आला आहे, तवर चांगला आला आहे बघा यंदा. आता इथून पुढं दरवर्षा ते फुटते, म्हणजे तवर येण्याजोगे ते झाडं मोठाले झाले त्या बघा. आणि चिकू एक जमते बघा, चिकूचं मात्र अनुभव आहे आपल्याला. दोन तीन झाडं आहेत हे बघा, हे बी चिकूचंच आहे, ते बी चिकूचंच आहे. हे बघा ह्याला चिकू आले तर ह्याचे चांगले दोन तीन टोपले चिकू निघाले होते गेल्या वर्षी. आता हे तवर बघू शकतात तुम्ही. आता हे झाड खूप मोठं झालं आहे बघा. आता दाटवाय पण दाटव्यातून बी आले का नाही, हे ज्याला यायचं ज्याला वाढायचं का ते कसं बी वाढत आहे. आणि कोया टाकून पुरलेले आहेत आपण, काय कोणची कलम नाही काय नाही, कुठं रुपया खर्चित नाहीत काय नाही जुनं. आणि हेच बघून हे जे बांध आहे का, हे बांध असंच गेलेलं इकडं तीनशे साडेतीनशे फूट आहे, सगळ्या कोया लावल्यात. मात्र काय करायचं, कोया लावताना पावसाळ्यामध्ये तीन तीन कोया लावायच्या, म्हणजे दोन जरी गेल्या तर एक झाड जागाव. आणि दाटवाट लावायच्या, म्हणजे काही त्याच्यातले झाडं गेले तरी पातळ मातळ होईना झाडं राहतात. तर शेतकरी बंधूंनो, गावरान आंब्याच्या झाडाला किती वर्षे लागत आहेत त्याचा आपल्याला अनुभव आलेला आहे आणि तेच सांगण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ आजचा बनवला आहे. तर आठ वर्ष लागत आहेत बघा, सात आठ नऊ दहा वर्षापर्यंत म्हणलं तरी काय हरकत नाही. तर बघा ही जमीन तुम्ही खाली पाहू शकता, तर प्युअर काळीची बघा. आता ऊस तुटून गेलेला आहे, आपल्याला पाच आठाचं जमिनीत आहे तसंच गाडायचं आहे. तर वैरण काळी करीत करीत असताना इथे संध्याकाळी आपले जनावरं असतात, ह्या टपाने आपण भुसकट त्या टपात टाकतो. तर मला ही माहिती आठवली बघा, माहिती तुम्हाला सांगितली. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून छोटे मोठे आपण माहिती टाकलेली तुमच्यापर्यंत येत राहील. तर शेतकरी बंधूंनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.